पुस्तकं सांगतात गोष्टी युगायुगाच्या,
माणसाच्या, जगाच्या, वर्तमानाच्या, भूतकाळाच्या, एकेका क्षणाच्या.
जिंकल्याच्या, हरल्याच्या, प्रेमाच्या, कटुतेच्या.
तुम्ही नाही का ऐकणार गोष्टी पुस्तकाच्या?
नमस्कार. कालच आपलं the alchemist हा पुस्तक वाचून झाला. मित्रांनो, एक महिन्याभरून आपण ते पुस्तक वाचत आहोत आणि आज ते आपलं संपलं. आज आपण वाचक संवाद या निमित्त आपण इथे जमलो आहोत आणि आपण आपल्या the alchemist या पुस्तकामधून आपल्याला काय प्रेरणा मिळाली, आपल्याला काय आवडलं यावर चर्चा घेणार आहोत. तर या आपल्यासोबत ईश्वरी, शीतल, खुशी, कोमल, प्रयास, प्रतीक, स्वाती, ममता, साक्षी आणि मी स्वतः सहभागी आहोत. तर तर आपण सुरुवात करूया. कुणीही कुणीही असा किंवा तुम्ही काही काहीही करत असा, जेव्हा तुम्हाला मनापासून जे काही करा करावंसं वाटतं ते तुम्ही करावंसं वाटतं ते तुम्ही करावं अशी इच्छा विश्वासाच्या अंतरात्म्या आत्म्यात उगम पावलेली असते. ते करण्यासाठीच पृथ्वीवर तुमचं अस्तित्व असतं. आता ईश्वरी.
मला हा the alchemist हा पुस्तक फार आवडला आणि यामध्ये खूप काही छान छान वाक्य आहेत, खूप छान छान कडवं आहे. आणि या पुस्तकामध्ये सर्वात जास्त मला भावलं की या पुस्तकामध्ये दिलं आहे की आपण आपल्या हृदयाची भाषा ओळखली पाहिजे. आपल्या मनात काय आहे ते आपण जाणलं पाहिजे. आणि आपण जर मना आपण जर हृदयाची भाषा ओळख ओळखायला शिकलो तर आपलं विचार आपोआप आपल्याला विचार आपोआप येऊ शकतात.
मला the alchemist या पुस्तकातून कळाले की ज जसं तो मुलगा इतका प्रयत्न करत होता, इतका प्रयत्न करून त्याला खजिना नक्कीच भेटला. तसं आपण जर शिक्षण शिक्षणा क्षेत्रात पडलो तर आपण शिक्षण शिक्षण शिकून शिकून आपण आपले गुरुजीचे, आपल्या आईवडिलाचे स्वप्न साकार करायला पाहिजे.
हे पुस्तक स हे पुस्तक आम्ही खूप दिवसापासून वाचत होतो. ते पुस्तक काल काल संपलं आणि हे जेव्हा पुस्तक संपलं तेव्हा आम्हाला असं वाटत होतं की हे पुस्तक कधी संपावं संपावं नाही, पण हे काल पुस्तक पुस्तक संपलं. हे पुस्तक खूप भन्नाट आहे. जेव्हा आम्हाला सर वाचून दाखवत होते तेव्हा तेव्हा सरांनी त्या यामध्ये जे अवघड कठीण शब्द आहे त्या त्यांच्याविषयी थोडा माहिती सांगितली. हे पुस्तक खूप खूप भारी आहे. आणि यामधलं मला एक वाक्य आवडलं की जेव्हा आपण एक गो जेव्हा आपण एखादी गोष्ट मनापासून केली तर सगळं जग आपल्या मदतीला धावून येतं. हे पुस्तक खूपच भन्नाट आहे.
यातील मला सर्वात आवडलेला प्रसंग म्हणजे सॅन्टियागो व त्यासोबत फातिमाचा प्रसंग. मला हे यामधील हा प्रसंग मला सर्वात सर्वात जास्त आवडला. आणि जेव्हा हे पुस्तक वाचत होतो तेव्हा यामधील जे जे आम्हाला हे पुस्तक वाचताना नवीन नवीन गोष्टी ऐकायला भेटल्या आणि मला तर या लेखकाचे फारच आभार मानावेसे वाटते. त्यांनी किती छान पुस्तक लिहिलं आहे. मला सुद्धा यातून प्रेरणा मिळाली की मी सुद्धा असं पुस्तक लिहू शकते का.
The alchemist पुस्तकामधलं मला हा वाक्य खूप आवडला, तो तो म्हणजे जिथे तुझं हृदय असेल तिथे तुझे खजिना असेल. The alchemist पुस्तक वाचताना त्याच्यामध्ये जे अवघड शब्द होते ते सर जे आम्हाला वाचून दाखवत होते, तसं तसं मला वाटत होतं की सर जे वाचून दाखवले त्याच्यासोबत असं असं वाटत होतं की मी त्याच्यासोबत आहे.
मला हा पुस्तक खूप भन्नाट आहे आणि मला यातून कळालं की आपला आपला हृदय आपल्याशी कसा बोलतो आणि कधी पण आपण एकटो असलो एकटं असलं तर आपण असं समजू नये की आपण एकटं असतो, पण आपल्यासोबत आपला हृदय असतो, आपला मन असतो. आणि मला यामध्ये हर एक गोष्टी मला शिकण्या शिकण्यासारखी होती व मला एक जे लोक आनंदी असतात त्याच्यात प्रत्यक्ष परमेश्वर वसत असतो. आपण जर आनंदी राहिलो तर आपल्यामध्ये पण प्र प्रत्यक्ष परमेश्वर असतो.
जेव्हा हे पुस्तक जेव्हा हे पुस्तक आमचे सर वाचत होते तेव्हा मला त्यामधलं जगात स्वप्न स्वप्न न साध्य होऊ देणारी एकच गोष्ट आहे, ती म्हणजे अपयशाची भीती. जेव्हा आम्हाला भीती वाटते तेव्हा आमचे सर हे वाक्य म्हणतात तेव्हा आम्हाला जिद्द येते. हे जर वाक्य लिहिलं नसतं तर आम्हाला जिद्द आली नसती. खरंच हे पुस्तक खूपच भन्नाट आहे.
मला या पुस्तकातून का कळालं की सौंदर्य माणसाला भुरळ भुरळ पाड भुरळ पाड पाडतात आणि आपण जेव्हा चुकतो तेव्हा शिकतो. आणि मला याच्यातून एक वाक्य फार आवडलं, तो म्हणजे आपण जे करू ते मनापासून केलं पाहिजे.
मला हे पुस्तक खूप आवडलं आणि मी नितीन कोतापल्ले सरांचे खूप आभार मानते की त्यांनी हे म आमच्या भाषा मराठी भाषेत लिहिलं. आम्हाला हे मरा मराठी जर त्यांनी लिहिलं नसतं तर आम्हाला ह्याच्यातली जे जे शब्द कठीण जात होते ते आम्हाला कळले नसते. आणि जे आमच्या ह्याच्यातले जे कठीण शब्द जात होते त्यावर आमच्या माने सरांनी सगळं स्पष्टीकरण देऊन आम्हाला समजून सांगितलं.
आताच माझ्या मित्रांनी त्यांना हा पुस्तक कसा वाटला ते त्यांनी ते सांगितलं. आता मी थोड्या वेगळ्या पद्धतीने मला हा पुस्तक कसं का का आवडला आणि या पुस्तकात मला काय मिळालं, मी काय वेचलं ते सांगत आहे. मित्रांनो, ह्याच्यामध्ये मला फार वाक्य वा आवडले आणि मी ते लिहिले पण आहे. त्यापैकी एक आहे, एक निर्णय घेणं म्हणजे अनेक निर्णय घेण्याची सुरुवात असते. या वाक्यामुळेच मी निर्णय घेण्याचे शिकले. आणि मी जर हे वाक्य लिहिलं नसतं किंवा या या पुस्तकात लिहिणं लिहिलं नसतं तर मला हा कळालं नसतं. मित्रांनो, हा पुस्तक वाचा, तुमचा अख्खा आयुष्य बद बदलेल हा पुस्तक. आणि तुम्ही जे निर्णय घेत नाहीत ना किंवा तुम्ही धडपड करता तर हे पुस्तक वाचा, तुम्हाला प्रत्येक गोष्टीची सुरुवात या पुस्तकातून या पुस्तकातून होईल. त्यानंतर अजून एक आहे आणि ते मला थोडं खटकलं की हा हा वाक्य कसं लिहिलं असेल, ते म्हणजे माणसा माणसाच्या तोंडात जाणारी कुठलीही गोष्ट कधीच वाईट नसते, वाईट असतं असतं त्याच्या तोंडातून जे बाहेर पडतं ते. मित्रांनो, आप आपण जे पण काही खातो किंवा पितो ते कधीच वाईट नसतं, कारण की आपल्याला त्याची सवय झालेली असते. पण आपण को आपण खूप साऱ्या माणसांना वाईट बोलतो, ते आपल्या तोंडातून वाईट वाईट निघतं असं मला वाटलं. आणि हा पुस या पुस्तकामध्ये एकच दोनच वाक्य नाही तर असे या पुस्तकामध्ये ज्ञानाची खजिना आहे. हा पुस्तक जर मी वाचला नसतं नसता किंवा सरांनी आम्हाला वाचून दाखवलंच नसतं तर माझ्या ह्या आयुष्य आयुष्यात असा बदल झालाच नसता. मित्रांनो, हा पुस्तक माझ्या पूर्ण पुस्तकामधून सर्वात पहिल्या नंबरवर नंबरवर मी मी ह्या पुस्तकाला घेते, कारण की हा पुस्तक म्हणजे फारच भन्नाट आहे. आणि बघा मित्रांनो, मी या पुस्तकावर एवढ्या साऱ्या वळ्या लिहिल्या आहेत, इकडे पण आहेत आणि मी माझं असंच पूर्ण वाक्य लिहिलेलं आहे. मला यापूर्वी तोत्तोचान, तोत्तोचानच्या नंतर नंतर राधेय आणि त्यानंतर the alchemist ह्या तीन पुस्तकांनी माझ्या जीवना जीवनाचं जीवनाचं रहस्यच बदलून टाकलं आहे.
नमस्कार, मी ईश्वरी. मला हा पुस्तक फारच आवडला आणि यामध्ये क खूप काही नवीन शिकण्यासारखं आहे. ह्यामध्ये जे काही आहे ते आपल्या जीवनावर आपल्या जीवनावरच लिहिलं आहे आणि आपल्याला जी अपयशाची भीती असते ना, ते आपल्याला कधी स्वप्न साकार साकार करता येत नाही. मरणं तर मर मरणं तर आपल्याला एक दिवस येणारच आहे. त्यापेक्षा एखादी गोष्ट, एखादं आपलं स्वप्न साकार करायच्या टायमाला जर आपल्याला मरणं आलं तर तोही आपल्यासाठी चांगलंच असतं. आणि मी माझ्या हृदयातली भाषा बोलायला शिकले आणि माझं हृदय मला सांग नेहमी सांगतं की तू खूप मोठं शिखर गाठणार आहे, तू प्रयत्न कर, तू शिक, खूप मोठी हो. आणि म यामध्ये काही एक मुलगा असतो व त्याला दोन मुली पसंत असतात, एक तर व्यापाऱ्याची व्यापाऱ्याची मुलगी आणि फातिमा. आणि या या दोघींनीही त्याला खूप मोठं रहस्य सांगून दिलेलं असतं. ह्या पुस्तकातल्या काही ओळी खूप छान आहेत आणि यामध्ये सांगितलं आहे की वाक्यही खूप टोकदार असतात आणि ते नेहमी आपल्या हृदयात कोरले असतात. म्हणून आपण कोणालाही काही वाईट बोललं नाही पाहिजे आणि चांगलं बोललं तेही आपल्या हृदयाला कायम कोरली जातात.
मला ह्या पुस्तकातलं मला ह्या पुस्तकातलं फार आवडलं, कारण की त्यामध्ये एका एका पेजावर इतकी इतकी छान माहिती दिली आहे. आणि हा पुस्तक एकोणीसशे त्र्याण्णव रोजी रोजी हा पुस्तक प्रकाशित झाला आहे व हे हे जसं मराठीत आहे तसं वेगवेगळ्या भाषेत बहात्तर वेळा प्रकाशित झालं आहे. आणि हे चौदा कोटी भा चौदा कोटी भारतामध्ये विकले विकला गेला आहे. हा हा पुस्तक एक इतका इतका इतकुसं पुस्तक इतक्या लोकांना भावलं आहे, मन ते पण मनापासून. हे पुस्तक फारच भन्नाट आहे. आणि याचे मला पृष्ठ आणि मुखपृष्ठावर इतकं छान आहे आणि आम्ही वाचल्यानंतर आम्हाला फारच माहिती भेटली.
माझ्या मैत्रिणी शीतलने सांगितलं की हे पुस्तक चौदा कोटी चौदा कोटी कोटी पुस्तकं अनुवादित झाली, चौदा कोटी पुस्तकं विकली आहेत विकली आहेत आणि हे पुस्तक आम्ही खूप दिवसापासून वाचत होतो. हे पुस्तक काल संपलं. मला खूप वाईट वाटत आहे की हे पुस्तक हे पुस्तक आज संपलं.
हे पुस्तक फार छान आहे. या हे पुस्तक जेव्हा आम्ही वाचत होतो, यामधून आम्हाला नवीन नवीन गोष्टी कळत होत्या, जे मला यामधील जे मला माहीत नव्हते, जे गोष्टी म जे गोष्टी मला माहीत नव्हते ह्यातून कळालं. मला एक किमयागार, सॅन्टियागो, फातिमा हे सर्व पात्र फार आवडले आणि मला यातून कळालं की अल्केमिस्ट पुस्तक म्हणजेच किमयागार असेल असं वाटलं. आणि हे पुस्तक जेव्हा वाचत होतो तेव्हा कळालं की पुस्तक पुस्तक कसे लिहावे, पुस्तकातून या पुस आणि आपलं स यातून मला एक वाक्य फार आवडलं, आपण आपण आपलं स्वप्न साकार केलं पाहिजे. जसं यातील सॅन्टियागो त्याला त्याचं स्वप्न साकार करत होता, तसंच आपण सुद्धा याच्यासारखं आपलं स्वप्न साकार केलं पाहिजे.
हे पुस्तक खूपच भन्नाट आहे. ह्या पुस्तकामधलं मला अजून एक वाक्य खूप आवडलं, ते म्हणजे जि जिथे तुझं हृदय असेल तिथे तुझा खजिना असेल खजिना असेल. व त्याचसोबत त्याचसोबत मला अजून एक वाक्य खूप आवडलं, तो म्हणजे तो म्हणजे तो म्हणजे स्वप्नाचा पाठलाग करत राहा, स्वप्न साकार होईल. मी सुद्धा माझं स्वप्न साकार करेल व स्वप्नाचा पाठलाग करेल. पुस्तकाने काय दिलं मी ते सांगणार आहे. आणि हा पुस्तक एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला लिहिला आणि मला जे हे आवडलं की जी गोष्ट एकदा घडते ते पुन्हा कधी घडत नाही, पण जी गोष्ट दोनदा घडली असेल ती गोष्ट तीनदा नक्की घडते. आणि ह्या पु ह्या पुस्तकाचा मला मुखपृष्ठ फार आवडलं, कारण मुखपृष्ठावर तो मुलगा उभा आहे आणि त्याच्या मागे सूर्य आहे आणि मलपृष्ठावर या पुस्तकाची माहिती दिली आहे. आणि या पुस्तकामध्ये मला मु मु त्या मुलाची आणि फातिमाची प्रसंग फार आवडला. आणि मला तर किमयागार तर फारच आवडला, कारण किमयागारमध्ये किती कला होती, तशी कला आपल्यामध्ये आली तर किती छान. आणि जरी आपण किमयागार स जा सारखा न नसलो तरी आपल्यामध्ये जो जो लपला आहे तो आपण नक्की बाहेर काढू. धन्यवाद.
खरंच पुस्तकं किती छान असतात. मला या पुस्तकात मला हे पुस्तक वाचताना खूप म्हणजे माझे सर हे पुस्तक आम्हाला वाचून दाखवत होते तेव्हा आम्हाला खूप छान वाटत होतं. आणि हे पुस्तक आज संपलं म्हणून खूप वाईट वाटत आहे. आणि हे पुस्तक बहात्तर भाषामध्ये छापलं आहे. मी तर आश्चर्यचकितच झाले, तुम्ही पण झाला असताल. आणि ह्या पुस्तकातलं खूप ज्ञान भरलेलं होतं, ते मी सगळं चोरून घेतलं. चोरी करणे हा गुन्हा आहे, पण ज्ञानाची चोरी करणे हा गुन्हा नाही, असं मला ह्या पुस्तका ह्या पुस्तकाने खूप ज्ञान दिलं आहे मला. धन्यवाद.
या पुस्तकानं जगात वेगवेगळ्या ठिकाणी फिरून आलं.
फिरून आलं. हे पुस्तक ह्या पुस्तकाने मला खूपच ज्ञान दिलं. ह्या पुस्तकाने मला खूपच ज्ञान दिलं. जेव्हा आपण प्रेम करतो तेव्हा आपण स्वतःला अधिक चांगलं बनवतो.
खरंच पुस्तक किती भन्नाट असतात. हे पुस्तक मला फार आवडलं. या पुस्तकातलं एक एक ना शब्द माझ्या मनालाच भावला आणि याच्यातले एक एक ना शब्द खूप महत्त्वाचे आहेत. शिकण्यासाठी फक्त एकच मार्ग असतो, तो म्हणजे तुझी स्वतःची कृती. आणि ही पुस्त आणि हे पुस्तक माझं आयुष्यच बदललं. धन्यवाद.
लोक आपल्या स्वप्नाचा पाठपुरावा पुरावा करायला घाबरतात, कारण आपल्या लायकीविषयी त्यांना शंका असते. साध्य होणार नाही अशी ही भीती कधी कधी त्यांना वाटते.
तुम्हाला काय वाटतं ईश्वरी?
मला या पुस्तकामुळे वाटतं की एखादं चांगलं पुस्तक आपलं आयुष्य बदलू शकतं. तर अतिशय चांगलं पुस्तक आहे आणि आणि माझं आयुष्य फार छान बदल बदलवलं आहे. आणि म्हणतात ना, सूर्य के बिना दिन नहीं होता, रात के चंद्र के बिना रात नहीं होती और किताबों के बिना मेरी जिंदगी किस काम की.
यस. विद्यार्थी मित्रांनो, कल्याणी आणि तुम्ही सर्व मित्रांनी आजच्या वाचक संवादमध्ये the alchemist नावाचं पुस्तक संवादाला घेतलं होतं. लेखक पाउलो कोएल्हो आणि अनुवाद केला आहे नितीन कोतापल्ले यांनी. मित्रांनो, तुम्ही सगळ्याच समोर बसलेल्या मित्रांनी अतिशय छान पद्धतीनं या पुस्तकावर तुम्ही संवाद केला आहे. आ, जगातलं अतिशय ग्रेट पुस्तक आपल्या पारडीसारख्या तांड्यावरील तुम्ही लेकरांनी वाचलं, वाचलंच नाही तर ते पूर्ण चावून चावून खाल्लं आणि ते खाल्लेलं तुम्हाला किती पचलं हे सुद्धा आत्ताच्या वाचक संवादामधून हे लक्षात येतं. मला सुद्धा फार आनंद झाला की तुम्ही अतिशय छान पद्धतीने या the alchemist पुस्तकावर वाचकाचा संवाद घेतला आणि अतिशय छान पद्धतीनं याची रचना केली. कल्याणीनं अनेक टिपण काढले या पुस्तकाबद्दल. ही एक चांगली सुरुवात आहे आणि जगामध्ये अशी कोणतीच गोष्ट नाही की ते शक्य नाही. आपण त्याचा पाठपुरावा केला पाहिजे, स्वप्नांच्या मागं धावलं पाहिजे आणि स्वप्न पूर्ण केली पाहिजेत. आणि या पुस्तकामधलेच ओळ आहे की वाक्य आहे की जेव्हा तुम्ही मनापासून एखादी गोष्ट सिद्ध करायला निघता तेव्हा सगळं जग तुमच्या मदतीला धावून येतं. तेव्हा मित्रांनो, मनापासून कुठलीही गोष्ट मनापासून करायला सुरुवात करा, जग तुमच्या मदतीला येण्यासाठी सज्ज आहे. या पुस्तकाचा हा शेवटचा जो काही वाक्य मी तुम्हाला बोललो आणि ईश्वरीनं पण सांगितलं की पुस्तकं आपलं जग कसं बदलतात, आयुष्य कसं बदलतात, मनाची भाषा, हृदयाची भाषा आपण शिकली पाहिजे, ओळखली पाहिजे. आज असाच संदेश या पुस्तकातून आहे. नितीन कोतापल्ले आणि पाउलो कोएल्हो यांच्याविषयी आपण सदैव कृतज्ञ असू, कृतज्ञ असू.